पिल्लू नाही, मादी.
उचला थोडा, तिथं उचला ना.
हो, हात देऊ नका.
हो, मागं थोडा उचला ना.
अहो, नाही नाही, ते हे करते, थांबा.
थांबा थांबा थांबा.
राहणार कळस बुद्रुक. माझे क्षेत्र 52 सर्वे नंबरमध्ये असून मी एक महिन्यापूर्वी अर्ज देऊन मला आता 3 दिवसापूर्वी पिंजरा मिळाला. 3-4 जनावरं आहेत इथं. इतकं तकलीफ दिली महिन्यापासून तर सारखे फिरतात. आत्ता 8:30 वाजता आज एक आतमध्ये गेला आहे. अजून काही इथं 2 जनावरं बाकी आहे. तर उद्या कुठल्याही परिस्थितीत मला दुसरा पिंजरा मिळावा ही माझी आग्रहपूर्वक विनंती आहे शासनाला. भक्षक म्हणजे माझे आत्तापर्यंत 7-8 कोंबड्या खाल्ल्या आहेत. गोट्यामध्ये तो वरून उडी मारून येतो जाळीवरून, 8 फूट जाळीवरून. तरी तातडीनं शासनाने याची दखल घ्यावी आणि तातडीनं पिंजरा मिळावा ही विनंती.
बाबा काठी होती ना.
हो, मागं थोडा उचला ना.
अहो, नाही नाही, ते हे करते, थांबा ना.
थांबा थांबा थांबा.
हा.
अरे याचे रोज कोंबड्या हेच तरी तो दादा बरं का आपले.
चाकाला हात लावा खालून. हा, थोडा थोडा.
काठी घ्या तुमची.
ओके.
लय बारीक आहे रे बघ.
नाही नाही, हो, एक मिनिट.
मादी आहे.
लावा थांबा. ए, लावा इकडे.
पिल्लं नाही मोठं.
नाही नाही, दावेन बांधून टाका ते. हे झालं ना, चाक मागे येते.
जागेवर काय कुठं ना आहे का?
हलकं लावायचं आहे पण तरी. लावू का?
मादी आहे, मादी मादी आहे. ए, इथं तार आहे बघ.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.